Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 6 ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे sharad pournima. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला sharad pournima म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकूण 49 मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपले सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. तर ते कोणतं झाडाला स्पर्श करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो आणि झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतके सनातन धर्मात झाडे वनस्पतींची पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतीची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांच्यामध्ये देववृक्ष मानले जाते. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या काही झाडांची आवर्जून पूजा आणि सेवाही करायची. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे तुळशीचं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा पूर्ण मानली जात नाही, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे देखील म्हटले जाते. तसेच तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वास्तुदोष राहत नाही. अशा घरावर कायम श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. असे म्हटले जाते की जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाकरता बाहेर जात असतील तर आवर्जून तुळशीचं दर्शन घ्यावे, यामुळे त्या महत्त्वाचं कार्य निश्चितच पूर्ण होईल. kojagiri pornima हा माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो आणि जर आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वच्छ स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा टाकायचं. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुळशी मातेजवळ प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे जल आहे ते आपल्याला संपूर्ण तुळशीला अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. तर तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून तुळशीला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
पुढचं पवित्र वृक्ष आहे ते म्हणजे पिंपळाचं. हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला अतिशय पवित्र मानलं जातं. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. तसेच पिंपळाच्या झाडाला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि पिंपळाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी निवास करते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये शनिदेवासोबत आपल्या पितरांचा सुद्धा निवास असतो. पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची. ही सेवा करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचं आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर तुम्हाला हा दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले ते संपूर्ण जल आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. तसेच आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताने पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पूर्वजांची भरभरून कृपाही होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. पुढचं झाड म्हणजे केळीचं. हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने या दोन्ही देवतांची विशेष आशीर्वाद प्राप्त होते. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील त्यांनी रोज केळीच्या झाडाची सेवा करावी. तर आपल्याला काय करायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा आहे. तसेच एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. असं हे जल आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन आपल्याला जायचं केळीच्या झाडाजवळ. केळीच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला हे जे जल आपण घेऊन गेले ते आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला केळीच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात केळीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होतं. आपल्यावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला या 3 पवित्र वृक्षांची पूजा आणि सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपले 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करते.
म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.